सत्याहत्तर व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मिरजेत नवीद हंगड फाउंडेशनतर्फे जिलेबी वाटप. भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरजेतील श्रीकांत चौक येथे नवीद हंगड फाउंडेशनच्या वतीने मोफत जिलेबी वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सामाजिक बांधिलकी जपत गेल्या अनेक वर्षांपासून ही संस्था मिरज शहरात उल्लेखनीय कार्य करत आहे. सामाजिक कार्याचा वारसा नवीद हंगड फाउंडेशन ही संस्था केवळ उत्सवापुरती मर्यादित नसून वर्षभर विविध सामाजिक सामाजिक उपक्रम राबवते. यामध्ये प्रामुख्याने शैक्षणिक मदत, गरजू व गरीब विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप, महिला व दिव्यांग कल्याण, विधवा महिलांना आर्थिक मदत मदत आणि विकलांग मुलांच्या गरजांची पूर्तता, आपत्ती व्यवस्थापन, कोरोना काळ आणि महापुरासारख्या नैसर्गिक संकटात नागरिक नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा व बचाव कार्यात सक्रिय सहभाग. सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम. डॉ. अमोल कोल्हे अभिनीत शंभूराजे नाटकाच्या प्रयोगातून मिळालेला नफा सामाजिक कार्यासाठी खर्च करून संस्थेने एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमाला मिरजेतील अनेक क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी उपस्थिती लावून संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. प्रमुख अतिथी फिरोजभाई जमादार, उद्योजक. बिलकीस बुजुर्ग, नवनिर्वाचित नगरसेविका, काँग्रेस. महावीर पाटील, अध्यक्ष, सांगली जिल्हा सुभे संघटना. विशेष उपस्थिती जावेद नरवाडे, माजी व्यवस्थापक, यशवंत बँक. शौकत मनेर, सदाशिव पाटील, संजय शाह, तुकाराम मासाळ. आयोजक व सदस्य. कार्यक्रमाच्या यशस्वी यशस्वीतेसाठी संस्थेचे संस्थापक नवीद हंगड, अध्यक्ष आरिफ मुल्ला, उपाध्यक्ष हेमंत माळवदे, खनिजदाद खजिनदार शोएब कापशीकर यांच्यासह सा सागर भोसले, तौफिक लंगरदार, वसीम मुल्ला, इम्रान मर्चंट, निसार मुल्ला, जावेद अत्तार, प्रकाश.